महाराष्ट्रामध्ये एक वेगळं राजकारण शिजायला लागलंय. त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने जर बघाल तर मराठा आरक्षण आणि त्यानंतर बलात्काराचा सत्र, पण त्याच्या पुढेही जाऊन ज्या वेळेस शिवाजी महाराज यांचा पुतळा पडतो त्यावेळेस एक वेगळं राजकारण आणि समीकरण बनतं. याच्याचमुळे आता विरोधक आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही माझ्या ह्या बाजूला बघाल तर हे सगळे विरोधक जर का एकत्र जमलेले आहेत, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीतले का सर्व घटक एकत्र येऊन ह्या हुतात्मा चौक का वरनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौक आणि तिथून पुढे सरळ थेट होत जाणार आहेत, ते म्हणजे शिवाजी पुतळा. कारण की हे जे स्मारक आहे हे हुतात्मा चौक म्हटलं जातं, कारण की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमधले जे आंदोलनकारी होते त्यांना अभिवादन करण्यासाठी का हे सगळे आंदोलनकारी आलेले आहेत. त्याचपैकी एक आंदोलनकारी म्हणजे शरदचंद्र पवार यांच्या गटातले प्रवक्ते महेश तपासे, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधूया. महेशजी, आज जर बघाल तर हे रौद्र रूप धारण करायला लागले आहेत, कारण की निवडणुका येतात आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे, तर ह्याकडे कसे पाहाल?
भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत जे काही केलं ते निवडणुकीला नजरेसमोर ठेवून केलं. मग त्याच्यामध्ये श्री प्रभू श्री रामाच्या मंदिराचं उद्घाटन असेल, भारतीय संसदेचं उद्घाटन असेल आणि malvan चा जो राजकोटच्या किल्ल्यावरचा जो पुतळा होता त्याचं अनावरण असेल. आणि आम्हाला अशा पद्धतीचा आरोप करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. भारतीय जनता पार्टी हा महाराष्ट्राचा अवमान करणारा पक्ष आहे, छत्रपती शिवरायांचा अवमान करणारा पक्ष आहे. त्यांच्या राज्यपालांनी अनेक वेळा अवमान केलेला आहे आणि अवघ्या आठ महिन्यामध्ये एवढा मोठा पुतळा पडतोच कसा, हा पहिला स्वाभाविक प्रश्न आम्ही विचारत आहोत. प्रतापगडावर साठ वर्षापासून पुतळा आहे, ह्याच्यापेक्षा मोठा पुतळा आहे, त्याला एक इंचही डागडुजीकरण झालं नाही, का एक इंचही त्याला काही त्रास झाला नाही, परंतु आठ महिन्यामध्ये एवढा मोठा पुतळा पडला, ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असा आमचा आरोप आहे. सरकारने गोष्टी समोर आणाव्या. कोण शिल्पकार होता, आता शिल्पकार कुठे फरार आहे की सरकारने मुद्दामून त्याला लपवून ठेवलंय हे देखील कळत नाही. आणि छत्रपती शिवरायांचा अवमान करण्याची मालिका भारतीय जनता पार्टीची राहिलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व पक्ष, विशेष करून महिला भगिनी आज Jode maro आंदोलन करत आहेत.
जर बघाल तर हायकोर्टाने पण ह्या इकडे ताशेरे ओढल्यात, आता सांगितलं की ह्या इकडे कुठेही झेंडे लावायचे नाही, कुठेही बॅनरबाजी करा, तरीही ह्या आंदोलनामध्ये बॅनरबाजी आणि झेंडे दिसतात.
गळ्यामध्ये गमछा घालणं हा कार्यकर्त्याचा अधिकार आहे आणि पोलिसांना स्वायत्त आहे. त्यांनी सत्ताधारी पक्षाच्या आमदारांच्या गाड्या धुवाव्या की आमच्यासारखे स्वाभिमानी कार्यकर्त्यांना पोलिसाच्या गाडीत भरून जेलमध्ये कोंबावं, हे पोलिसांनी ठरवा काय काय करायचं ते.
तुम्हाला असं वाटतं का, काही वेळा तुमच्याच पक्षाचे एक नेते म्हणतात की मुंबईला तोडण्याचा प्रयत्न केला जातोय, महाविकास आघाडीतले नेते आहेत ते, ते म्हणतात. तर ही खरी परिस्थिती अशी उद्भवली आहे का? त्याचमुळे संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ जिकडे झालेली त्याच हुतात्मा चौकावरनं हे आंदोलन घ्यायचं चाललेलं आहे.
महाराष्ट्राच्या साठी हुतात्मा होण्यासाठी आज महाविकासचे सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत. पोलिसांनी जलियानवाला बाग सारखा जर आम्हाला सगळ्यांना गोळ्या जरी घातल्या तरी आम्ही इकडनं हलणार नाही. या सरकारचा मोगलाईपणा हा जनतेच्या समोर आता पूर्णपणे दिसून आलेला आहे. जे लोक छत्रपतींचा अवमान करू शकतात ते आमच्या संदर्भात काही करू शकतात, त्याच्यामुळे आम्ही तयार आहोत.
तुम्हाला ह्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे पुरोगामी महाराष्ट्रामध्ये राहायला आता भीती वाटते का?
महाराष्ट्रातलं पुरोगामी पण आता किती या सरकारने साबूत ठेवले हेच पहिलं शोधलं पाहिजे. महाराष्ट्रात जो अलंकार होता, महाराष्ट्राची एक अस्मिता होती, महाराष्ट्राचा एक स्वाभिमान होता, महाराष्ट्राची एक परंपरा होती, ती पूर्णपणे ढासळलेली आहे. आणि हे सरकार जर टिकून राहिलं तर अधिकाऱ्यांचं मनोबल खच्चीकरण होतच आहे, परंतु लोकांचंही देखील मनोबल आता पूर्णपणे खच्चीकरण झालेलं आहे.
हे होते शरदचंद्र पवार का यांच्या गटातले राष्ट्रवादीतले नेते, जे सरळ सांगत होते की जर तुम्ही बघाल तर का ह्या पद्धतीतलं का हे जे आहे तर का शिवसेनेचे का नेते आपल्यासोबत का जुडलेले आहे, त्यांच्याशी सर का आजची का ही जी चळवळ आहे ही चळवळ एक वेगळ्या दिशेने आहे असं वाटतं का?
चळवळ नाही, ही ठोकशाही. आता ठोकतो आम्ही त्यांना. जोडे मारायचं का मारायचं, कारण त्यांनी जे काही ज्या पद्धतीने कार्य त्यांचा कारभार चालला, छत्रपती शिवाजी महाराज महाराजांची मूर्ती त्या ठिकाणी पडली आणि यांना काही वाटत नाही. आता माफी मागून का फायदा, म्हणजे आधी मी खून करतो नंतर माफी मागतो असं झालं ते हे होणार नाही काही. आणि म्हणून यांना त्या ठिकाणी माननीय उद्धव साहेब असतील, माननीय शरद पवार साहेब असतील किंवा नाना पटोलेजी असतील, महाविकास आघाडीतर्फे या ठिकाणी आम्ही आज Jode maro आंदोलन करणार.
जर बघाल तर ह्या आंदोलनामधलं जे तीव्र रूप आहे त्या दिसायला लागलंय. काही जणांचं असंही म्हणणं आहे की आता राजकारणातले पैलू पाडायला
राजकारण राजकारण ते लोक करतायत, राजकारण ते लोक करतायत, आम्ही कोणी करत नाही, राजकारण ते करतायत. इतका मोठा हे झालं तर मी मला एक सांगा, तुम्ही कोणत्याही गावामध्ये एखाद्या पुतळ्याची नासधूस झाली असो, छत्रपतींची असो, आंबेडकरांची असो, दंगली होतात की नाही? मग इथं इतका मोठा पुतळा खाली पडला तर यांचं काय, यांना ठेवायचं काय ना, यांना पदच्युत केलं पाहिजे या मंत्र्यांना, सरकारला.
जर बघाल तर तुमचे नेते म्हणतात की महाराष्ट्रापासून मुंबई तोडायचं जे एक राजकारण चाललेलं आहे त्याच त्याच याच्यावरती त्याच पार्श्वभूमीवर तुम्ही हे जी आज चळवळ गेली आहे ती हुतात्मा चौक ह्या इकडे केलेली आहे, त्या तिकडेच स्मारकात आहे.
तुम्हाला सांगतो की शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे विजयादशमीच्या मेळाव्याच्या वेळेस नाही काय म्हणायचे, मुंबई मी तोडू देणार नाही, हे त्यावेळेस त्या ठिकाणी हे होतं. पण आता सुद्धा त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी सुद्धा सांगितलं की मुंबई आम्ही तोडू देणार, कारण सर्वच काही गुजरातला चाललं तर मग कधी पण काही होऊ शकेल ना.
सर्वच इथून गुजरातला चाललं, तर त्यामुळे ते म्हणजे आपली ही हे जे आहे हे संयुक्त महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र कशामुळे झाला होता? सर्व मराठी माणसं एकत्र आले होते म्हणून झाला होता. तर त्यांच्या स्मरणार्थ सुद्धा त्या ठिकाणी आपण आठवण केली पाहिजे हे सगळं काय चाललं.
नक्कीच का हे नेते का सांगत होते की आता आपला स्वाभिमान का टिकवण्यासाठी म्हणून हे आंदोलन करणं गरजेचं झालेलं आहे. कॅमेरा पर्सन स्वप्नील सह Chetan Kashikar, news state Maharashtra, Mumbai. Maharashtra को मुंबई ऐसे ही नहीं मिली, उसमें एक बहुत.